आत्ता आपण थांबलोय प्रांजल मिसळ, जे की आपल्याला पौडच्या पुढे लागलेलं आहे, जिथं हिल पॉईंट एकदम बाहेर दिसतोय. आता आम्ही या हॉटेलला थांबलोय मिसळ वगैरे खाण्यासाठी. आमच्याबरोबर आहे सौरभ आणि शिर्के साहेब. हॉटेलचा व्ह्यू दिसतो बघा. आपल्या बॅगवर आता एवढे लोक लागलेले आहेत, अजून थोडे कमी आहेत, म्हणजे भरपूर होते पण बाकीचे नाही आहेत. बघू, आम्ही आज तीनच लोक चाललो, तरी आमच्याबरोबर होता निरंजन. निरंजनने जरा आम्हाला काय म्हणतात त्याला डच्चू दिला त्याने आम्हाला आज ऐन वेळेस.
आहे की रेंज?
काय हरकत नाही, बघूया, आपणच जाऊया. आज आहे आमचा कैलासगड. तर नाश्ता वगैरे करू, मिसळ वगैरे आल्यावर दाखवतो. कैलासगडावरनं असा मुळा नदीचा उगम दिसतो आपल्याला. बघा, हे सगळं बॅक वॉटर दिसतं आपल्याला. असा हा परिसर दिसतो कैलासगडावरनं. अशी आपण चालायला सुरुवात केलेली आहे. अशा ज्या मरलेल्या पायवाटेने आपल्याला आता वर जायचं आहे. आत्ताशी आपले 11 वाजलेले आहेत आणि ऊन एवढं जबरदस्त, थंड बी लागतं आणि गरम बी होतं आहे खूप जबरदस्त. चाललो आहे आपण आता हळूहळू, बघूया. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी तुमचा होस्ट Rahul Vankhede, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे कैलासगड. आत्ता वाजलेले आहेत 11. 11 वाजलेले असताना आता आम्ही कैलासगड चढतोय. आज आमच्यासोबत आहेत सौरभ जांभळे, यूट्यूब ब्लॉगर. यांचं तुम्ही चॅनल बघू शकतात, सौरभ जांभळे नावाने आहे. आणि आमच्यासोबत आहेत शिर्के साहेब, हे नवीन आमच्याबरोबर जोडलेले आहेत आता. आणि आमच्याबरोबर जे ते निरंजन, ते टांगापलटी घोडा फरार, त्यांनी रात्रीमध्ये निर्णय बदलवला म्हणून ते काय आले नाही. तर आत्ता आम्ही चढतोय. आत्ता आम्ही गाडी वगैरे, एक रिसॉर्ट आहे रिव्हर फ्रंट व्ह्यू म्हणून रिसॉर्ट आहे, त्या ठिकाणी गाडी वगैरे पार्क केली. तर तुम्ही जर कधी येत असाल तर पाण्याची व्यवस्था निश्चित करा, कारण की पाणीवर पिण्याचं नाही आहे आणि रस्ते तुम्हाला पाहिजे. आणि होईल तर एप्रिल मेमध्ये असे ट्रॅक करू नका, आम्ही जे करतो ते, कारण की खतरो के खिलाडी बनू नका, कारण की आमचे पाय आता खालूनच कापायला लागलेले आहेत. एवढं होतं आहे ना जबरदस्त, तरी प्रयत्न करतोय आम्ही. शिर्के साहेब दोन शब्द तुम्हाला सांगतील की त्यांचा अनुभव ते तुम्हाला सांगतील. शिर्के साहेब बोला.
मला नाही, माझे तरी सांगायचं ना.
शिर्के
अनुभव चांगला आहे. दोन शब्द बोलून मी माझे शब्द संपवतो.
म्हणजे बोलण्याच्या आधीच दोन शब्द संपवलेले आहेत शिर्के साहेबांनी. मनोगत व्यक्त नाही करू शकत ते, कारण की ते म्हणतील की उगाच काय आलोय आम्ही आता.
तर चला जाऊया. थोडा रेस्ट वगैरे घेतला आम्ही आता, म्हणजे थोडं 5 मिनटं चालतो आणि 1 तास रेस्ट घेतो आम्ही. असा आमचा रेस्टचा जो हे चालला आहे कार्यक्रम, तर त्याच्यामुळे आता थोडं लांब आहे. तर बघूया तुम्हाला थोडासा कैलासगडबद्दलचा थोडा इतिहास म्हणजे असा की 3300 फूट उंचीवर असलेला हा गिरिदुर्गाचा एक किल्ला आहे, ज्याला कैलासगड म्हणतात. त्याला कैलासगडाला दुसरं नाव म्हणजे घोडमांजरीचा डोंगरसुद्धा म्हणून ओळखलं जातं. खाली एवढा याचा इतिहास कळत नाही. जर शिवाजी महाराजांच्या काळात बघितला तर शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये जे लहान मोठे किल्ले घेतले त्यात कैलासगड किल्ला हा सुद्धा एक असावा असं लेखकांचं म्हणणं आहे. एक्झॅक्ट हा कुठे लेख आहे काय कळत नाही, पण असं आपण जर इंटरनेट वगैरेवर बघितलं तर असं आपल्याला कळतं. तर त्याच्यानंतर पेशवे काळामध्ये हा किल्ला चौकी व लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग केला जायचा, जे की पुण्यावरनं कोकणला जाताना व मुळा नदी जी लोणावळ्यामध्ये डोंगरदऱ्या खोऱ्यांमध्ये जी नदी मुळा नदी उगम पावते त्या नदीच्या खोऱ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला जो आहे लक्ष ठेवण्यासाठी केला जात होता. जसं की हा चेक पॉईंटसुद्धा म्हणू शकतात की हा एक बारकाईने लक्ष ठेवण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. त्याच्यानंतर पेशव्यानंतर मग ब्रिटिश काळात जर बघितला तर 1818मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. इंग्रजांना मग तुम्हाला माहिती प्रत्येक गड किल्ले हे नासधूस करणे व मराठ्यांचा इतिहास संपवणे हाच त्यांचा एक मोठा इतिहास होता किंवा तो त्यांचा एक प्रकारच होता. त्यानंतर चला जाऊन बघूया आपल्याला वर काय काय दिसतं. खिंजळावर जाण्यासाठी सॉरी
त्याची वाट म्हणजे वाटच नाही ना.
अयो बेबे, पाणी बिणी पिऊया. थोडं दम लागलाय ना सगळे साहेब.
दम लागला पाहिजे सर, कॅलरी जळत नाही त्याशिवाय, लक्षात ठेवा. काय उकडायचा तो श्वास उकडू दे, काय यायची ते गोळे येऊ दे, लक्षात ठेवा कधी बी. म्हणजे कुठं ब्लॉकेजेस बिकेजेस साठला असेल ना ते निघून जातं सगळं.
किती वाजले? 12 वाजले असतील,
11:45
11:45 वाजले. अजून चढतोच आहे आपण,
पोहोचलो, नका टेन्शन
तास लागतोच बरोबर वर चढायला.
लागत तास.
बघू अजून वर काय काय.
आम्ही येऊन पोचलेलो आहे कैलासगडवरती, एका झाडाखाली बसलेलो आहे. त्याच्यानंतर आता आमचे सौरभ भाऊ ड्रोन लँडिंग करणार. ड्रोनचं लँडिंग म्हणजे उडवणार आता ड्रोन भाऊ. त्याच्यानंतर आपल्याला झेंडा बुरुज समोर दिसतोय. झेंडा बुरुज दिसल्यानंतर आपल्याकडे म्हणजे इकडे शिवमंदिराकडे जायचं आहे आपल्याला राईट साईडला. मग शिवमंदिर बघू, पाण्याची टाकी वगैरे बघू, थोडं एक्सप्लोअर करू आणि मग आपण खाली परतीच्या प्रवासाला लागू. मग आत्ता जे आहे आपण ते कैलासगडावर येऊन पोचलेलो आहे. तर आता आपण शिवलिंगाकडे चाललो आहे, शिवलिंग मंदिर बघण्यासाठी वगैरे चाललो आहे. मागं आपल्याला झेंडा बुरुज लागलेला आहे जो त्या साईडला आहे. तो बघून झाल्यानंतर आपला ड्रोन शॉट वगैरे घेऊन झाला आहे. थोड्या अंतर आलो ना आपण जिथं पठारावर थांबलो होतो, आता हा पूर्ण पठार लागलेला आहे आपल्याला जो कैलासगडाच्या वरती आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला थोडं पुढे अंतर आल्यावर आपल्याला पाण्याची टाकी असा बोर्ड लागलेला आहे जे की इकडे दिलेला आहे. तर हा बोर्ड आहे माझ्या मागं बघू शकतात, इथे लिहिलेलं आहे पाण्याची टाकी. तर आता आपण पाण्याची टाकी बघण्यासाठी चाललो आहे. तर असं आल्यानंतर दोन रस्ते लागतात, एक राईट आणि एक लेफ्ट जो दिसतो. तर आपल्याला राईट घेऊन जायचं आहे. तर आपण पाण्याच्या टाकीकडे चाललो आहे आता. तर बघूया पाण्याच्या टाकीकडे अजून एक्झॅक्ट काय काय आहे. तर हा रस्ता थोडासा वर चढून खाली उतरायचा आहे, म्हणजे पाण्याची टाकी खाली आहे. इकडे बघू शकतात सौरभ आणि ते खाली उतरत आहेत. तर त्या रस्त्याने खाली जायचं आपल्याला, तिथं उतरायचं आहे. तर बघूया. तर आत्ता आपण येऊन पोहोचलेलो आहे पाण्याच्या टाकीपाशी, जे की शिवलिंगापासून रस्ता लागला आपल्याला. तिथून ॲरो दिसला होता पाण्याची टाकी. तर पाण्याच्या टाकीच्या रस्त्याने आपण आलो. आता इथं कातडात कोरलेली पाण्याची टाकी लागलेली आपल्याला बॅक साईडला. ही पाण्याची कातळ म्हणजे पाण्याची टाकी जी बघतोय ही असं वाटतं आपल्याला ही सातवाहन काळातल्या राजांपासून दिसते आपल्याला. चला बघूया. अशा प्रकारे आपल्याला पाण्याची टाकी लागलेली आहे. इथं पाण्याची टाकी दिसते.
व्हिडिओ कधी
तिकडे ओटा वगैरे कोरलेला दिसतो बघा. इथे एकदम म्हणजे शेप दिलेला आहे, उतरण्यासाठी पायरी वगैरे दिलेली आहे. तिकडे असा आकार आणि याला कोरीव म्हणजे कातडात कोरलेला असं दिसतं आपल्याला स्ट्रक्चर.
घरून वगैरे
तिकडे पण दिलेलं आहे, इकडे पण दिलेलं आहे. आता सौरभ पाणी भरणार आहे, ते बघूया आपण.
चालू करून दे ना.
आता इकडून खाली उतरलो आपण, ही अशी पाण्याची टाकी दिसते आपल्याला. असा साईन बोर्ड दिसतो आपल्याला पाण्याच्या टाकीचा. तिथं ओटा दिसतो बघा आपल्याला, बरोबर बसण्यासाठी कोणाला किंवा आंघोळी वगैरेसाठी वापरणार, पिण्यासाठी वापरण्यासाठी पाणी सुद्धा असावं हे असं दिसतं आपल्याला स्ट्रक्चर. तर इकडे उतरून बघूया आपण. इकडे उतरल्यानंतर बघा इथं पण असं सौरभने पाणी भरलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे असं दिसतं आपल्याला बघा पाण्याची टाकी. आणि तिकडे बघा असे थोडे छोटे छोटे अवशेष दिसतात, असा रॅम्प वगैरे दिसतो एकदम प्रॉपर वगैरे शेपमध्ये. आणि तिकडे एक्झॅक्ट काय माहिती नाही, जायला रस्ता दिसत नाही, पण तिकडे पण दिसतो आपल्याला. इकडे खाचे वगैरे दिसतात. बहुतेक हा रूम असावा की पाण्याची टाकी असावं काही कळत नाही एक्झॅक्ट, पण आपल्याला दिसतं इकडे.
टीमचे शिर्के साहेब काहीतरी पराक्रम करणार आहेत, ते आपल्याला दाखवतील आता काय काय नाही एक्झॅक्ट.
हे व्हिडिओ नको काढू, फोटो काढ.
कुठून साईडने? जागा नाही सर तिथे.
तिकडून फोटो वगैरे सौरभ तो तिकडून नाही, तिकडून. शिर्के साहेब बघा आमचे. पिण्याचे पाणी वगैरे भरून झाल्यानंतर ना आत्ता पण चाललो आहे शिवलिंगाकडे, जे की शंकराचं मंदिर बघण्यासाठी चाललो आहे. पुढे सौरभ आणि शिर्के साहेब पुढे चालले आहेत. असा आपल्याला पूर्ण पठार लागतो, कुठे वर कुठे खाली, कुठे वर कुठे खाली, अशा प्रकारचा हा पूर्ण पठार आहे. प्लेन कुठेच नाही आहे, थोडं चढावं लागतं, उतरावं लागतं. पाण्याच्या टाकीचे व्हिडिओ वगैरे दाखवलेत मी, तुम्ही बघू शकतात. तिथं पिण्याचं पाणीसुद्धा आहे, म्हणजे ते पाणी पिऊ शकतात तुम्ही. जरा व्यवस्थित वगळून घ्या ते पाणी, कचरा वगैरे थोडासा वरचा, तर ते पाणी पिऊ शकतात तुम्ही, चांगल्या कंडिशनचं आहे. तर आम्ही आता शंकराचं मंदिराला एक्सप्लोअर करू आणि तुम्हाला दाखवतो मी. मग लास्ट आपण जो झेंडा बुरुज आहे जिथं बसलो होतो आपण, तो शेवटी कवर करूया आणि नंतर पहिले हा कवर करू आणि नंतर त्याला बघूया. चला जाऊया. आता जसंही आपण चला पठारावर चालायला सुरुवात केलेली ना, तर आपल्याला थोड्याच अंतरावर आपल्याला लागलेला आहे बांधकामाचे अवशेष असा बोर्ड लागलेला आहे. तो बोर्ड बघूया, जो की माझ्या मागच दिसतो बघा तुम्हाला. हा इकडे दिसतोय हा बोर्ड, इथे लिहिलं आहे बांधकामाचे अवशेष. आणि एक्झॅक्ट तिकडे सुद्धा काहीतरी ते नंतर बघूया. आधी हे मंदिर एक्सप्लोअर करू किंवा हे बांधकामाचे अवशेष बघू. आणि समोर आपल्याला दिसतंय मस्त बांधलेलं आहे वगैरे, पत्रे वगैरे टाकून, किंवा शंकराचं मंदिरच आहे बहुतेक, ते बघूया. आणि असा आपल्याला पूर्ण असा पठार लागलेला आहे, पूर्ण असा हा एकदम पठार लागलेला आहे. बघा तुम्हाला मी एक 360 व्ह्यू करून दाखवतो. आत्ताच्या जर बघितलं ना तर 2:30 वाजलेले आहेत आत्ता. आत्तासुद्धा आम्ही वर एक्सप्लोअर करून फिरतोय. एवढे गवत आहेत ना, मोठे मोठे गवत झालेले दिसतात आपल्याला. खाली पाणी वगैरे पिलं, हातपाय वगैरे धुतले आम्ही, जरा थंडगार वाटलं थोडं. एवढ्या टेम्परेचरमध्ये कधीच खरंच एवढं एक्सप्लोअर नका करू टेम्परेचरमध्ये. आम्ही खूप चुकी करतो, कारण की आम्ही निघतानाच लवकर निघतो आणि गड चढताना ना खूप उशिरा चढतो. ही आमची सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही जर करत असाल कधी तर आमचा जो एक्सपिरियन्स आहे त्या हिशोबाने तुम्ही कधीही मॉर्निंगला 6ला किंवा 7ला ट्रॅक स्टार्ट करा, म्हणजे तुमच्या 2-1 तासामध्ये हा ट्रॅक कंप्लीट झाला पाहिजे. उगाच आमच्यासारखे हाल नाही झाले पाहिजे तुमचे पण.
कारण की आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की जी चुकी आम्ही करतो ती तुम्ही नका करू, बस एवढंच आमचं सांगणं आहे. आता आम्ही महादेवाच्या मंदिराजवळ आलो आहे असं आम्हाला वाटतंय. शिवलिंग आहे, बघू जरा बोर्ड जवळ जाऊन वाचूया. आपल्याला तिथे शिवलिंग म्हणून बोर्ड दिसतोय आणि हे बघा असं आपल्याला शिवलिंग दिसतंय. तर चला तर बघूया आपण शिवलिंगाचं. तुम्हाला बाहेरून मी दाखवतो ते कसं आहे मंदिर वगैरे. तर कॅमेरा जरा जवळ घेतो, तुम्हाला दाखवता येईल. तिथं बोर्ड लागला होता बांधकामाचे अवशेष आणि तिकडे एक दुसरा बोर्ड लागला होता, तो आपण वाचला नाही कारण की हाच वाचला आपण, हाच रीड केला. त्याच्यानंतर इथं थोड्या पुढे अंतरानंतर इथं आपल्याला अवशेष दिसतात बघा. हे थोड्या प्रकाराचे कुठले काय एक्झॅक्ट कळत नाही, पण याच्यात दगडांची रचना दिसते रूमसारखी, म्हणजे हे कुठले तरी अवशेष असावे असं दिसतं. त्याच्यानंतर हे मंदिर दिसतं आपल्याला बघा, उत्कृष्टरित्या त्याचं काम करून ठेवलेलं आहे व त्याचं एवढं तरी संवर्धन केलेलं आहे. हे छान मंदिर वाटलं मला, सगळ्यात संवर्धन चांगलं केलेलं आहे. बघूया, सगळ्यांनी शूज वगैरे काढून केलेले आहेत. इथं शिवमंदिर आहे, जरा मागून पुढून बघूया अजून आपण. म्हणजे याचं काम आत्ताच केलं गेलेलं असावं असं दिसतं आपल्याला. इकडे का इकडे पण बघूया आपण. असा पठार दिसतो आपल्याला आणि मागं जे बघतात ते शिवलिंग आहे. आणि इकडे आलोय आपण मंदिराच्या मागं, सौरभांती मंदिरात आहे, तर बघूया. तर तुम्हाला आता एकदम सुंदर असा भारी नजारा दाखवतो, जो सह्याद्रीचा पाण्याचा, सह्याद्रीचा आणि जो हिरवागार प्रदेश आहे, जो आपले खोरे म्हणतो आपण त्याला, लोणावळ्याचे नदीचे म्हणजे मुळा नदीचे खोरे आहेत, ते खोरे दाखवतो तुम्हाला आता. बघा तुम्ही, हे बघा, हा आपल्याला कैलासगड, ज्याला घोडमांजरीचा डोंगर सुद्धा म्हणतात. आणि हा आपला सगळा बॅकवॉटर बघा, एवढा छान एवढा सुंदर दिसतो. जसं की घनगड आणि कोरीगडसाठी जो सवासिनीचा घाट आहे, ज्याच्यावरून सवासिनीच्या घाटावरून लक्ष ठेवण्यासाठी जो कोरीगडवर लक्ष ठेवला जातो, तसाच हा एक आपला कैलासगड, टेहाळणीचा गड सुद्धा म्हणतात, हा एक बघू शकतो आपण. बघा हा असा दिसतो, एवढं सुंदर आणि छान हे दिसतं ना आपल्याला दृश्य की जबरदस्त. तर विचार करा, आताचं दृश्य एवढं छान दिसत असेल तर हेच जे आपण बघतोय आता, हे पावसाळ्यात काय असेल याचं, तरी पावसाळ्यात सुद्धा एक्सप्लोअर करूया आपण. आता होईल तेवढं आपण गड एक्सप्लोअर करतोय, कारण की आपल्याला आता कळलं पाहिजे एक्झॅक्ट की बघण्यासारखं काय आहे आणि काय नाही. आता आपण आलेलो आहे महादेवाच्या मंदिराकडे.
आता मंदिराकडनं विश्रांती झाल्यानंतर आता आपल्याला लागलेला गुफेचा बोर्ड, जे की गुहेकडे जाणारा रस्ता दिसतो आपल्याला लेफ्ट साईडला. त्या गुहेकडच्या रस्त्याला जाऊ आपण. आणि आपल्याला लागला आहे बोर्ड, तो बोर्ड तुम्हाला दाखवतो मी. लागला आहे समोर बोर्ड गुहेकडे, त्या गुहेकडे जाऊया आपण. बघा हा बोर्ड, आणि इकडे हा रस्ता गुहेकडे जाण्याचा आहे. आपल्याला बोर्ड लागला आहे गुहेकडे, तो आता आपल्याला डायरेक्शन देतोय इकडे. तर या रस्त्याने आपल्याला खाली जायचं आहे, बहुतेक खाली उतरायचं आहे. खाली उतरण्याचा रस्ता दिसतोय, तर बघूया खाली उतरायचं आहे का काय. खालीच उतरायचं असेल, कारण की पाय वाट तर आपल्याला खाली उतरण्याची दिसते. मी काही गुहेकडे गेलो नाही, कारण की नाही बॉडी पूर्ण डिहायड्रेट झाली आणि चक्कर पण आणि उलटी पण व्हायला करते. गुहा खूप खाली, अर्ध्यापर्यंत जाऊन खाली रिटर्न आलो मी. म्हटलं नाही जायचं आता, कारण की बॉडी खूप डिहायड्रेट झाली, ऊन पण करून तापते खूप. तर एवढंच गुहा काही कवर होणार नाही आपल्याकडनं. कसं तरी आता खाली उतरायचं फक्त, आपलं टार्गेट फक्त खाली उतरणे आता बस. फायनली मित्रांनो आपला कैलासगड जो आहे तो अर्ध्यात सोडतो आहे आपण, कारण की बॉडी पूर्ण डिहायड्रेशन झाल्यामुळे जरा मळमळ आणि उलटीसुद्धा होण्याचं असं वाटतं आहे. त्यासाठी कैलासगडच्या ज्या गुफा आहेत त्याच राहिल्या आपल्या, बाकी सगळा कैलासगड कवर केला होता आपण. जसं की शिवमंदिर झालं, गुफाचं बोर्डपर्यंत गेलो, खालच्या अर्ध्यामधनं आपण रिटर्न आलो, खाली जाऊ शकलो नाही कारण की बॉडी पूर्ण डिहायड्रेट झाली होती आणि पाणीसुद्धा एकदम शरीरातलं कमी झालं होतं. म्हणून आपण तो गुहेचा कॅन्सल, जो गुहेचा होता तो पॉईंट कॅन्सल केला आणि आता आपण खाली उतरण्यास सुरुवात करतो आहे. सौरभला वाटलं आम्ही खाली गेलो म्हणून सौरभ खाली उतरून गेलेला आहे. खाली उतरून म्हणजे अर्ध्यातच येतो. आता शिर्के साहेब आणि मी आम्ही हळूहळू उतरतो आहे. तर मित्रांनो चला जाऊया, आजसाठी एवढंच. तर भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओ.